तर थॉमस अल्वा एडिसन याचं शॉर्टमध्ये नाव सुरुवातीच्या बालवयामध्ये टॉम असं होतं आणि टॉम हा शाळेत शिकत होता. एक दिवशी त्याच्या शिक्षिकेने त्याच्या आईसाठी एक नोट पाठवली. तो काही खूप हुशार होता असं नाही, जरा मंदबुद्धी होता. आणि शिक्षिकेने नोट पाठवली की "Your Tom is not suitable for the school, please take him out of the school." आणि त्या टॉमने आईला चिठ्ठी दाखवली. आईला आपल्या मुलाबद्दल कोणी आईला स्वाभाविक अशी चिठ्ठी आली की राग येईल आणि तो राग तिने रात्रभर सहन केला आणि दुसऱ्या दिवशी आपल्या टॉमला घेऊन शाळेत शिक्षकांना भेटायला गेली आणि तिने चर्चा केली आणि सांगितलं की बघा, तुम्ही जे असेसमेंट माझ्या मुलाबद्दल केलेलं आहे ते पूर्णतः चुकीचं आहे. एनिवे, तुम्हाला जर वाटत असेल मी घेऊन जावं त्याला, मी घेऊन जाते आहे. I am taking my son out of your school, but let me say that what you said that Tom is not suitable for the school, I would like to say that your school is not suitable for my Tom. मग तुमची शाळाच माझ्या मुलासाठी योग्य नाही आहे आणि म्हणून मी माझ्या मुलाला शाळेतून बाहेर नेते. Now I will teach him myself. त्या आईने काय केलं, ते चॅलेंज घेतलं आणि त्या मुलाला, टॉमला स्वतः शिक्षण दिलं. स्वतः शिक्षण देऊन घरी शिकलेला हा टॉम हा मोठा झाल्यानंतर शास्त्रज्ञ झाला आणि त्याने मोठी लॅबोरेटरी सुरू केली. त्याच्यात त्याने बल्बचा शोध लावला. मित्र, बल्ब जो आहे तो काय, त्याने वायर घेतली, बल्ब घेतला, बॅटरी घेतली, एकमेकाला जोडले आणि बल्ब लागला असं काही झालेलं नाही आहे. त्या सगळ्या गोष्टींचा त्याला शोध लावायला लागला. कितीतरी वर्ष त्याला लागले आणि कितीतरी वेळा तो फेल झाला. त्याचा प्रयोग असफल झाला, अयशस्वी झाला. तो किती वेळा फेल झाला असेल याचा अंदाज कोणी करू शकतं? काय 100 वेळा फेल झाला असेल, 500 वेळा फेल झाला असेल, 1000 वेळा तुम्ही अंदाज करू शकता. पण हा थॉमस अल्वा एडिसन 10,000 वेळा फेल झाला. 10,000 वेळा फेल झाल्यानंतरही त्याने तो विषय सोडला नाही आणि त्याच्यानंतर त्याच्या बल्बचा शोध लागला. कोणीतरी त्याला म्हटलं की म्हणजे 10,000 वेळा तू फेल झालेला आहे असं त्याला म्हटलं, तर त्याने, थॉमस अल्वा एडिसनने त्याला उत्तर दिलं की "Gentleman, I have not failed 10,000 times, but I have invented 10,000 ways how a bulb cannot be ignited." मी 10,000 शोध लावले की